अनेक जणांचे स्टेटस असतात, जलने वालों को जलने दो. ते स्वतःच्या कर्तृत्वाने बनवा आणि मगच त्या स्वाभिमानाला अर्थ आहे. राजे, तुम्ही स्वाभिमानानं वागा. तुमची किंमत कोणी दुसरे वाढवणार नाहीयेत. राजे, तुमची किंमत तुम्हीच वाढवणार आहात. आणि म्हणून राजे प्रत्येक वेळेस स्वाभिमानानं वागलेत, पण त्याला संयमाची सुद्धा जोड होती. कारण जर स्वाभिमानाला जर संयमाची जोड नसेल आणि जर स्वाभिमान वाढत गेला तर त्याचं रूपांतर गर्वात होतं, अहंकारात होतं. आपल्याला माहिती आहे, राजे पुरंदरचा तह करून जेव्हा आग्र्याला औरंगजेबाला भेटायला गेले, वेळोवेळी राजांचा अपमान करण्यात आला. जो मिर्झा राजे जयसिंग यांचा मुलगा होता कुंवर रामसिंग, याच्याकडे जबाबदारी होती सर्व राजांची देखभाल करायची, त्यांची राहण्याची व्यवस्था करायची, ही सगळी जबाबदारी त्या कुंवर रामसिंगाकडे होती. पण औरंगजेबाने इथंच खेळी खेळली आणि औरंगजेबानं तो जो कुंवर रामसिंग होता ना, त्यालाच त्या पदावरनं ऐनवेळी काढलं. राजांना किंवा इतर कोणत्याच लोकांना ही गोष्ट माहीत नव्हती. एका राजाची व्यवस्था कशी करावी हे औरंगजेबाला माहीत होतं, परंतु तरी सुद्धा जाणून बुजून राजांची व्यवस्था एका छोट्याशा हवेलीमध्ये करण्यात आली, जी हवेली औरंगजेबाच्या हाताखालच्या नोकरांना राहण्यासाठी होती. राजांची तळपायाची आग मस्तकाला गेली, पण नाही, संयम ठेवला. जो आदर सत्कार त्यावेळेस राजे महाराजांचा केला जायचा, तो आदर सत्कार औरंगजेबाने छत्रपती शिवरायांचा केला नाही, म्हणून राजांची तळपायाची आग परत एकदा मस्तकाला गेली, पण परत एकदा राजांनी संयम ठेवला. एवढंच काय, राजांना जेव्हा दरबारामध्ये बोलवण्यात आलं, समोर समोर कोकणाच्या मोहिमेवरती आलेला जयवंत सिंग राठोड होता, जो ज्याला राजांचा एक एक मावळा भारी होता, तो राजांच्या पुढच्या रांगेत उभा होता. राजे रामसिंगाला म्हणाले, रामसिंग, हे क्या है? काय आहे हे रामसिंग? अहो, ज्याला आमचा एक एक मावळा भारी आहे आणि आमच्या मावळ्यांना पाठ टाकून फिरलेला हा, याच्या मागच्या रांगेत आम्हाला उभा केलाय. आम्ही हे खपवून घेणार नाही रामसिंग. तेव्हा औरंगजेब म्हणाला, क्या चल रहा है? इतना शोर क्यों है? रामसिंग राजांना म्हणाला, राजे, थोडा सबूर, थोडा सबूर. नंतर औरंगजेबानं राजांना खिल्लत देण्याचं फरमान सोडलं, आदेश सोडला आणि राजांसमोर एक जे ताट असतं ना, ज्याच्यामध्ये थोडासा कपडा लत्ता, काही मोत्यांच्या माळा ठेवल्या होत्या आणि ते राजांसमोर घेऊन आले. रामसिंग म्हणाला, राजे, इसका स्वीकार करो. राजांनी ते बघितलं, अरे, एका राजाचा सत्कार कसा करतात हेही औरंगजेबाला माहित नाही. अशा खिल्लती रोज आम्ही आमच्या मावळ्यांना वाटतो, आम्हाला नको ही खिल्लत. राजांनी उजव्या हाताने ती ताटली उडवून दिली. मोत्यांचा आवाज दरबारामध्ये झाला, ताटलीचा आवाज झाला. तेव्हा औरंगजेब म्हणाला, चल क्या रहा है रामसिंग?
तेव्हा राजे म्हणाले, आम्ही इथं आता एक क्षणही थांबणार नाही. आणि राजांनी पाठ दाखवून आणि राजे बाहेर गेले छोट्याशा शंभू राजांसोबत. राजांनी त्यावेळेस स्वाभिमान दाखवला. दरबारामध्ये राजांची चुणूक दिसली आणि औरंगजेबाला कळालं, ज्या राजाला आपण साधा सुद्धा राजा मानत होतो तो राजा साधा सुद्धा राजा नाही. आजपर्यंत माझ्यासमोर आणि या मोगली सिंहासनासमोर एवढ्या उंच आवाजात बोलण्याचं धाडस कोणाचंही नव्हतं. ते धाडस हा राजा करतो. औरंगजेबाला सुद्धा राजांची किंमत कळाली. म्हणून स्वाभिमान ठेवणं गरजेचं आहे. आज एकीकडे फार स्वाभिमान आहे आपल्यामध्ये, आपले स्टेटस असतात, मुझे पहचानना इतना आसान नहीं, गहरा समंदर हूं मैं, कोई खुला आसमान नहीं. अनेक जणांचे स्टेटस असतात, जलने वालों को जलने दो. आणि जेव्हा एखाद्या गाडीवरती, एखाद्या बाईकवरती कॉलेजमध्ये येतो, एखाद्या कंपनीचं वॉच असतं, शूज असतात, थोडासा चांगला हेअरकट असतो, कपडे म्हणजे युनिफॉर्म आहेच. मी या कॉलेजच्या मुलांबद्दल बोलत नाही, कारण इथले मुलं मला शिस्तप्रिय वाटले आणि मी नेहमीच त्याचा अनुभव घेते. जेव्हा कॉलेजमध्ये येतात, म्हणजे कॉलेजमध्ये येईपर्यंत ते स्टेटसचा अर्थ असतो, जे काही तुम्ही बनवलेली तुमची पर्सनॅलिटी आहे त्याचा अर्थ असतो, आणि कॉलेजमध्ये आलेल्या कोणाच्या तरी मागं फिरणं तिथेच आपली किंमत कमी होते. आणि मग त्या स्टेटसला ना कुठला अर्थ राहतो, ना आपल्या पर्सनॅलिटीला कुठला अर्थ राहतो. म्हणून स्वतःची किंमत हे कुठल्या असल्या पोकळ गोष्टींनी बनवू नका, या मोकळ्या गोष्टींनी बनवू नका, तर स्वतःची किंमत हे स्वतःच्या कर्तृत्वाने बनवा आणि मगच त्या स्वाभिमानाला अर्थ आहे. इथं आपल्याला मार्क पडत नाहीत, घरचे रोज बोलतात, इथं पुढं करिअरचा आपल्यालाच प्रश्न आहे रोज रात्री की बाई करावं काय, पैसा कसा कमवावा, जगावं कसं, हा प्रश्न आपल्याला आहे ना. आपले स्टेटस एवढे मोठे मोठे असतात. म्हणजे हा पोकळ स्वाभिमान काही कामाचा नाही, त्याला कर्तृत्वाची जोड पाहिजे. आणि दुसरीकडे जे कोणी सेल्फ रिस्पेक्टला पायदळी तुडवतायत ना, त्यांनी स्वतःची व्हॅल्यू करायला शिका. मला एवढे मार्क पडलेत, मी एवढं यश मिळवलंय, नाही माझ्यात काहीतरी आहे, माझी काहीतरी किंमत आहे, मी काहीतरी वेगळं आहे, हे स्वतःला सांगा, तेव्हाच तुमची किंमत वाढेल. आणि जर तुम्ही ती किंमत कमी करत गेला तर कोणीच तुम्हाला किंमत देणार नाही, तुमचा स्वाभिमान तिथंच पायदळी तुडवला गेला असं समजा. कारण म्हणतात ना, सफर में मुश्किलें आए तो हिम्मत और बढ़ती है, सफर में मुश्किलें आए तो हिम्मत और बढ़ती है, अगर कोई रास्ता रोके तो जुर्रत और बढ़ती है, अगर बिकने पे आ जाओ तो घटते हैं दम अक्सर, बिकने पे आ जाओ तो घटते हैं दम अक्सर, ना बिकने का इरादा हो तो कीमत और बढ़ती है. इसलिए खुद की वैल्यू करना सीखो.
खुद को रिस्पेक्ट देना सीखो. अगर आप खुद की रिस्पेक्ट करोगे ना, तो ये दुनिया आपकी रिस्पेक्ट करेगी. स्वतःची किंमत वाढवा, स्वतःला किंमत द्यायला शिका, कर्तृत्वाने किंमत वाढवा. असल्या पोकळ गोष्टींनी किंमत वाढवू नका. हे मासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी राजांना सांगितलं होतं. अहो.